नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता यूट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय थोडासा मुंबई सीपी पोलीस चालक भरती संदर्भातला आहे, कट ऑफ संदर्भातलं लेक्चर असणार आहे, अतिशय महत्त्वाचं लेक्चर असणार आहे. यासाठी भरपूर विद्यार्थ्यांची डिमांड होती का सर व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. आणि आज 14 तारीख, जे काही उरले सुरलेले मुली होत्या वगैरे बाकीचे इतर होते जे काही, त्यांचं आज ग्राउंड संपलेलं आहे, सगळ्यांचं आज संपलेलं आहे. आज शेवटचा दिवस होता आणि आज या ठिकाणी मुंबई सीपी मुंबई शहर पोलीस चालक भरती प्रक्रियेतलं ग्राउंड प्रक्रिया आज या ठिकाणी संपलेली आहे. आणि आता ग्राउंड प्रक्रिया संपल्यानंतर आता कट ऑफ लागण्याचे हे आहे. खरं तर मी आज हा व्हिडिओ बनवणारच नव्हतो, कारण का माझ्याकडे जो ग्राउंडचे जे मार्क आहे मुलांचे ते आलेले नाहीत. पण मी तुम्हाला एक सांगतो का ज्यावेळेस ग्राउंडच्या मार्कांची जी प्रॉपर लिस्ट येईल त्यावेळेस मी प्रॉपर एक cut off, final cut off, अंदाजित परफेक्ट अधिकृत कट ऑफ संदर्भात व्हिडिओ बनवेल. आजचा जो कट ऑफ बद्दल मी बोलणार आहे हे एक अंदाज असणार आहे पूर्णपणे. याच्यामध्ये +2 -2 मार्क होऊ शकतात. त्याची रिझन मी सांगणार आहे का +2 -2 का होऊ शकतात, कशामुळे जास्त कमी होऊ शकतं आणि त्याच्यानुसार आजचा ह्या कट ऑफबद्दल मी तुमच्याशी थोडक्यात बोलणार आहे. ओपनचा कट ऑफ काय असेल, OBC काय असेल, SBC, EWS, SC, ST, NTC, NTD, NTB, VJ, बज गड वगैरे वगैरे सगळ्यांचा कट ऑफ संदर्भात आज या ठिकाणी आपण बोलणार आहे. आणि खरी संधी मुंबई चालक पोलीसला कसे, मुंबई पोलीस चालकला जर तुम्ही प्रतीक्षा यादीत राहिला तर सगळ्यात जास्त प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त वरती जाण्याचे चान्सेस जे असणार आहेत ते मुंबई चालक पोलीस भरतीला विद्यार्थ्यांना असणार आहे. ती वेटिंग लिस्ट मोठ्या प्रमाणामध्ये उचलली जाईल, कारण की मुंबई सीपी चालकला ज्या ज्या लोकांचे कामं होतील त्या लोकांचे कामं इतरत्र जिल्ह्यामध्ये सुद्धा झालेले असणार आहेत, SRPFला पण झालेले असणार आहेत. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जे मुंबई सीपी चालकला सिलेक्ट होतील तेच मुंबई सीपी पोलीसला पण सिलेक्ट होतील. त्याच्यामुळे चालकच्या जागा बऱ्याच प्रमाणात वेटिंगवाल्यांना उचलण्याची संधी मोठ्या प्रमाणात असते. आत्ताही मागही होती, आत्ताही असेल. इवन सगळ्या जिल्ह्यांमध्ये चालकला जे 1 नंबर 2 नंबरला वेटिंगला आहेत मुलं, सगळ्या इतर जिल्ह्यांमध्ये पण त्यांना बऱ्यापैकी संधी किंवा बऱ्यापैकी चान्सेस वरती जाण्याचे आहेत, हे लक्षात घ्या. कारण की जो मुलगा जिल्ह्याला काम होणार आहे तो मुलगा जिल्हा जॉईन करणार आहे, चालक जॉईन करणार नाही. त्याच्यामुळे तो जिल्ह्याला गेल्यानंतर ती चालकची जागा तुमची त्या ठिकाणी रिक्त राहणार आहे आणि ती जागा रिक्त राहिल्यानंतर जे मुलं प्रत्यक्ष यादीत 1 नंबर 2 नंबर अशा आहेत त्या सर्वांना त्या ठिकाणी काय करणार आहे, फास्टमध्ये उचलले जाणार आहे. तर आज मुंबई सीपीच्या कट ऑफबद्दल मी थोडक्यात सांगतो. खरं तर एकूण 917 जागा या ठिकाणी मुंबई सीपीला होत्या आणि 917 पैकी या ठिकाणी 257 जागा ह्या राखीवच्या होत्या, 92 जागा EWSच्या, 92 जागा SEBCच्या, 174 जागा इमावच्या, विमाप्रच्या 18, म्हणजे हे ओव्हरऑल सांगतो मी एकूण कप्पीकृत आरक्षणासह नाही, कप्पीकृत आरक्षण सोडता सांगतोय मी. त्याच्यानंतर आता आपण थोडक्यात चर्चा करणार आहे आजच्या कट ऑफ संदर्भात. मुंबई शहर चालक मैदानी कट ऑफ वगैरे कसा लागेल काय वगैरे त्या संदर्भात या ठिकाणी आपण थोडक्यात आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. ओके, आलं लक्षामध्ये? मुंबई शहर चालक मैदानी कट ऑफ. ओके, पहा आता मुंबई शहरला टोटल जागा होत्या 917 जागा टोटल होत्या. त्यामध्ये ओपनला सर्वसाधारण ओपनला ह्या 271 जागा होत्या, तर सॉरी सर्वसाधारण ओपनला 77 जागा होत्या, 77 जागा, आणि OBCला 52 जागा होत्या. 7 2 9 आणि 7 5 12 टोटल 129 जागा आहेत. त्याच्यानंतर SEBCला 26 आणि ह्या 77 म्हणजे ह्या जवळजवळ 100 प्लस जागा आहेत. EWSला 26 आणि 77 म्हणजे ह्या पण 100, EWS आणि SEBCला सारख्या जागा आहे, 100 I think म्हणतो 101-2 जागा असतील काहीतरी. आणि इमावालाच 52 आणि 77 सगळ्यात जास्त जागा ओपन सोडता इमावाला सर्वाधिक किंवा सर्वात जास्त जागा आहे त्या ठिकाणी. त्यानुसार जर विचार केला कट ऑफचा तर किती विद्यार्थ्यांनी पेपर दिला, सॉरी किती विद्यार्थ्यांनी ग्राउंड दिलं, किती विद्यार्थी आले होते, काही त्याची आवश्यकता नाही. कारण की मुंबईला चालकला भरपूर विद्यार्थ्यांना चालकला 45 हे मार्क कॉमन असतात, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? चालकला 45 मार्क हे कॉमन राहतात, 47 मार्क हे बऱ्यापैकी राहतात, बऱ्यापैकी 47 मार्क हे बऱ्यापैकी राहतात आणि 50 मार्क हे बेस्ट राहतात. काय राहतात? बेस्ट राहतात. ओके, 50 मार्क हे बेस्ट राहतात, 45 कॉमन राहतात, 47 बऱ्यापैकी. 40च्या खाली चालकवाले, 40च्या 38च्या खालचे चालकवाल्यांचं शक्यतो मुंबईला थोडंसं अवघड जाण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवा. 38च्या खालचे कोणत्याही कॅटेगरीचा असला तो उमेदवार तरी पण, कारण की जागा इतक्या पण अशा जास्त काही जागा नाहीत. जरी 917चा आकडा वाटत असला तरी तुम्ही पाहू शकता 52 जागा फक्त OBCला आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला 15 5 75 म्हणजे जवळजवळ 750 800 म्हणजे 1000 मुलं घ्यायचेत आणि 1000 मुलं OBCचे त्या ठिकाणी 45 43 47 मध्येच भेटून जातील, काही हरकत नाही. त्यानंतर एक सर्व्हिसमॅनचे जे मार्क असतात ते जनरलमध्ये आल्यामुळं 50 पैकी 50 मार्क एक सर्व्हिसमॅनला असतात, त्यामुळं कट ऑफ ग्राउंडचा जास्त वाढतो. तुम्हाला माहिती आहे, नंतर ना तिकडं ते जातात बाजूला त्यांच्या कोटामध्ये, परंतु ग्राउंडच्या कट ऑफला ते आपल्यासोबत असतात, सगळीकडे बऱ्यापैकी ठिकाणी ते आलेले आहे आणि ग्राउंडचा कट ऑफ बऱ्यापैकी वाढलेला आहे. आता ग्राउंडच्या कट ऑफ संदर्भात मी जास्त वेळ घेणार नाही, कारण मी प्रामाणिकपणे सांगतो सध्या जे कोर्ट भरती चालू असल्यामुळे माझ्याकडे ते कोर्ट भरतीचे पण बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचा क्राऊड असल्यामुळं मला त्याच्यावरती बऱ्याच दिवस 8-1 दिवस त्याच्यावरतीच काम केलं, कारण त्यांच्या मुलाखती वगैरे त्यांच्या स्किल टेस्ट वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं मी काय प्रॉपरली अंदाज घेतलेला नाही. पण एक गोष्ट तुम्हाला मी प्रामाणिक माझ्या मतानुसार सांगेल की राजांनो तुम्ही काही करा, आलं लक्षामध्ये, ओपनचा कट ऑफ आलं लक्षामध्ये तिथं मेलचा आणि फिमेलचा OBCचा कट ऑफ त्या ठिकाणी, त्याच्यानंतर SEBCचा कट ऑफ, त्याच्यानंतर EWSचा कट ऑफ. आता ओपनचा कट ऑफ त्या ठिकाणी मला एक सांगा, एकास 15 मुलं घ्यायचेत आपल्याला, एकास 15 मुलं घ्यायचेत, टोटल मुलं घ्यायचेत आपल्याला एकास 15. ओपनच्या जर जागेंचा विचार केला तर सर्वसाधारण ओपनच्या टोटल 271 जागा आहेत आणि लक्षामध्ये, म्हणजे टोटल 917 मुलं आहेत आणि 917 जर एकास 15 घेतले तर 13,755 पोरं त्या ठिकाणी घ्यायचे. किती? 13,755. लक्षात ठेवा, 271 जागा ओपनला आहे, त्याच्यात जर एकास 15 घेतलं तर 4065 पोरं त्या ठिकाणी घ्यायचे, 4065 पोरं म्हणजे जवळजवळ 13,000 मुलं टोटल जागेसाठी घ्यायचेत. म्हणजे ते मुलं घेतले जातील जवळजवळ 17,000च्या आसपास, 15 ते 17,000 मुलं या ठिकाणी घेतील. कारण की कट ऑफ हा जरी एकास 15चा रेशो असला, लक्षात ठेवा, एकास 15चा रेशो जरी ग्राउंडचा पेपरसाठी म्हणजे स्किल टेस्टसाठी, पेपर नाही स्किल टेस्टसाठी घेणार तुम्हाला. आता स्किल टेस्टसाठी तुमचा कट ऑफ जो लागेल तो स्किल टेस्टसाठी पात्र उमेदवारांची यादी लागेल आणि मग स्किल टेस्ट झाली तुमची, ड्रायव्हिंग टेस्ट, स्किल टेस्ट म्हणजे ड्रायव्हिंग टेस्ट, आणि त्या ड्रायव्हिंग टेस्टमध्ये जर तुम्ही पात्र झालात तर तुम्हाला लेखी परीक्षा द्यायला संधी मिळणार आहे चालकसाठी. तर माझा प्रश्न असा होता, ओपनचा जो कट ऑफ आहे जर 15-17 हजार मुलं घ्यायचे तर ओपनचा कट ऑफ हा पार गेलं मेलं तर 45 हा ओपनचा कट ऑफ राहील. ओपनच्या मुलींचा कट ऑफ हा 44 एवढा नाही राहायचा, एक खाली येईन बऱ्यापैकी, 39च्या आसपास ओपनच्या महिलांचा कट, 39 41 ह्या दरम्यान ओपनच्या महिलांचा कट ऑफ येत असावा. आलं लक्षामध्ये, या दरम्यान कट ऑफ येतो. म्हणजे तुम्ही म्हणशाल का सर तेवढे मार्क पडते, जरी नसले पडत ते मार्क तर त्या दरम्यान लक्षात ठेवा, आलं लक्षामध्ये, ह्या दरम्यान तो कट ऑफ येऊ शकतो ओपनच्या महिलांचा. आलं लक्षामध्ये, मात्र ओपनचा 45 कट ऑफ धरून चाला, कारण का चालकला 45 हा कॉमन मार्क आहे, 45 हा अंक जो आहे हा चालकसाठी एकदम कॉमन आहे. आलं लक्षामध्ये, चालकसाठी हा एकदम कॉमन अंक आहे, त्याच्यामुळे 45चा कट ऑफ ओपनचा राहू शकतो. तिथं ओबीसीचा कट ऑफ जास्त काय नाही, त्याच्या खाली एक दोन मार्क मायनस प्लस प्लस नाही मायनस 1-2 मार्काने खाली राहील. SEBCचा कट ऑफ जो आहे हा कट ऑफ बाकी कमी राहील. मुलांचा पण हा 41 किंवा 43 मार्क पडतात का पण तिथं 15 17, ओके, हा 41च्या 43च्या दरम्यान ओबीसीचा राहील. आणि SEBCच्या मुलींचा जो कट ऑफ आहे हा 36च्या आसपास कट ऑफ राहील SEBCच्या मुली, आणि EWSच्या मुली पण 36च्या आसपास राहतील. EWSचे जेंट्स हे 40 प्लस राहतील. म्हणजे ज्यांना 40 प्लस मार्क आहेत, 40 प्लस मार्क आहेत ते थोडेसे म्हणजे 40 प्लस मार्क असणारे मुली तर मोस्ट ऑफ क्वालिफाय होणार आहेत, 40 45 असे मार्क, आणि मुलींना सगळ्यांना 45 40 41 असेच मार्क आहेत सगळीकडे, मोस्ट ऑफ मार्क असे आहेत. आलं लक्षामध्ये. मात्र मला पाहिजे तेवढा परफेक्ट अभ्यास न केल्यामुळे मी ते मला परफेक्ट अंदाज काही देता येणार नाही, पण भरपूर विद्यार्थ्यांचे कॉलेज SMS होत होते, त्याच्यामुळे मी हा एक ढोबळ मानाने अंदाज तुम्हाला सांगतोय. कारण का 15,000च्या आसपास मुलं त्या ठिकाणी पात्रता करायचे त्यांना 15,000च्या आसपास मुलं पात्र करायचे आणि एवढे मुलं जर पात्र करायचे असतील तर ठीक आहे, फॉर्म 50,000 जरी येऊ द्या तरी पण कट ऑफ हा बऱ्यापैकी लागेल. दुसरी गोष्ट, बऱ्याच मुला मुलींचे ग्राउंड हे पावसामध्ये झाले. पावसामध्ये ग्राउंड झाल्यामुळे जो ॲव्हरेज स्कोर असतो तो ॲव्हरेज स्कोर घसरलेला आहे खाली, लक्षात ठेवा. पाहिजे तेवढे मार्क. आता आमच्याच भरपूर विद्यार्थिनी होत्या त्या ठिकाणी का ज्या विद्यार्थ्यांनी चालकला 50 पैकी 50 मार्क, 47 मार्क असे मार्क टाकणाऱ्या होत्या, का ज्या विद्यार्थिनींना त्या ठिकाणी 39, 41 असे मार्क पडलेले, 44 असे मार्क आलेले आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे चालकला लक्षात ठेवा, चालकचा जो कट ऑफ आहे थोडासा रोजच्या इतरपेक्षा खाली कट ऑफ राहील मुंबईचा, कारण का जे विद्यार्थी संख्या आहे का विद्यार्थी घ्यायचे ती जास्त विद्यार्थी त्या ठिकाणी घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे ओपनचा कट ऑफ 45 वर सेफ राहील. ओपन फिमेल चा कट ऑफ हा ओपन फिमेलचा कट ऑफ 44, 41, 41 बेस्ट राहील. 41 44 दरम्यान ओपन फिमेलचा कट ऑफ राहील 41 44 दरम्यान. ओबीसीचा जो कट ऑफ आहे मुलांचा, हा का कट ऑफ जास्त काही खाली मला वाटत नाही. हा जर ओपनचा 45 लागला तर ओबीसी लईच झाला तर 42 43 वरती, 41 43 वरती लागू शकतो. ओबीसी फिमेलचा कट ऑफ जो आहे हा कट ऑफ बाकी 39 आणि 41 मध्ये राहील, लक्षात. ओबीसी फिमेलचा कट ऑफ, कारण का विद्यार्थी ते जास्त घेणार आहे, कारण का स्किल टेस्टला बऱ्यापैकी विद्यार्थी फेल होतात. आणि हा कट ऑफ मी जे सांगतो हा फायनल कट ऑफ नाही, कारण की तुमची स्किल टेस्ट झाल्यानंतर परत एकाच 10 विद्यार्थ्यांना घ्यायचं असतं तुम्हाला, त्याच्यामुळे एकाच 10 विद्यार्थी ज्यावेळेस घेणार फायनल कट ऑफच्या दृष्टीने जर विचार केला तर कट ऑफ वाढणार आहे परत. आता तुम्हाला घेणार आहे एकाच 15 मध्ये घेणार आहे, आता तुम्हाला कसे घेणार आहे एकाच 15 मध्ये घेणार आहे आता. मात्र ज्यावेळेस एक तुमची ड्रायव्हिंगची स्किल टेस्ट होईल त्याच्यामध्ये पात्र झाल्यानंतर तुम्हाला एकाच 10 घेतलं जातं. म्हणजे जो मुलगा 47 क्वालिफाय किंवा 45 किंवा एखादा मुलगा 39 मार्कावर जर क्वालिफाय असेल तर तो परत एकाच 10 मध्ये क्वालिफाय राहीलच असे नाही. तुम्ही पाहिलं असेल नगरला ज्या विद्यार्थ्यांची स्किल टेस्ट क्वालिफाय पण झालते ते 20 पेक्षा जास्त मार्क असून सुद्धा त्यांना अंतिम यादीमध्ये त्यांचं नाव पेपरसाठी आलं नव्हतं. त्याचं कारण आहे एकाच 15 हा रेशो तुमचा कौशल्य चाचणीसाठी घेतला जातो आणि एकाच 10 रेशो हा पेपरसाठी घेतला जातो. ॲक्च्युली मी जास्त माहिती काय मुंबई चालकची काढली नाही, कारण पेपर आजच शेवटचं ग्राउंड झाले. एक यादी ज्यावेळेस येईल ती यादी आल्यानंतर मी तुम्हाला एकदम प्रॉपरली कट ऑफ तुम्हाला त्या ठिकाणी मी देईल, काही विषय नाही, आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर एक सांगतो, ज्या विद्यार्थ्यांना 50 मार्क आहेत, ज्या विद्यार्थ्यांना 47 मार्क आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना 45 मार्क आहे, ह्या तीन अंकात जवळजवळ 50% विद्यार्थी असणार आहेत. एकूण चालक भरतीच्या जवळजवळ 50% लोक ह्या तीन अंकामध्ये असणार आहे. आलं लक्षामध्ये. एकूण चालक भरतीच्या जवळजवळ 50, 40, 50% तर 100% एवढ्या मार्काचे असणार आहे. 35 ते 40 किंवा 45% एवढे उमेदवार फिक्स एवढे मार्काचे असणार आहे. त्याच्यामुळे जो फायनलचा कट ऑफ जाणार आहे तुमचा स्किल टेस्ट झाल्यानंतर तो ह्याच दरम्यान तो कट ऑफ जाणार आहे, लक्षात ठेवा. आणि आता एखादा 50 पैकी 50 मार्कावाला जरी असला आणि तो जर तो स्किलला फेल झाला 47 वाला असला स्किलला फेल झाला तर तो कट ऑफ परत थोडासा खाली येण्याची 1-2 मार्कांनी खाली येईल. त्याच्यामुळं मी काय कट ऑफ प्रॉपरली आज याचं हे केलेलं नाही. एक सांगेल तुम्हाला फक्त, ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना लेडीजसाठी आलं लक्षामध्ये 40+ मार्क ज्या मुलींना आहे त्या मुलींनी ड्रायव्हिंग स्किल टेस्टची तयारी करा. आणि जे विद्यार्थी 41, 44 आणि 45, 45 पुढचे तर सगळ्यांना संधी येईल, काही विषय नाही. 45च्या पुढे सर्वांना संधी येईल. आता तुम्ही म्हणता सर SC category सांगा, ST कॅटेगरीचा काही बदल होणार नाही चालकला एवढा, हे हार्डली <coughs> हे जे 45 आहे त्याचे 1-2 मार्क मागे पुढे धरा, किंवा 39 STचा लईच खाली कट ऑफ आला मुलींचा तर तो एक 34-36 पर्यंत येऊ शकतो. EWS, SEBC, SC आणि ST या चार ज्या महिला आहेत ह्या चार महिलांचा कट ऑफ हा 35च्या 36च्या आसपास कट ऑफ राहू शकतो. तो आलं लक्षामध्ये 36, 37, 39च्या दरम्यान राहू शकतो. बाकी कोणत्याही कॅटेगरीचा कट ऑफ तेवढा खाली राहणार नाही. बाकी सगळे 41, 39 मध्ये मुली राहतील. ज्या मुलींना 41, 39 मार्क आहे त्या मुली पात्र होतील. आता 25 मार्क काही आहेत, काहींना 30 मार्क आहे, 28 मार्क आहे, 27 असे काय असतील ते. आता मला फिक्स नाही सांगत तुम्हाला एवढेच मार्क पडले आणि तेवढे, एक ढोबळ मानाने सांगतो. जर तेवढे मार्क असतील आणि जर तुम्ही क्वालिफाय झालात, लक्षात ठेवा, क्वालिफाय जर झाला तरी पण स्किल टेस्ट दिल्यानंतर जो एकाच 10 रेशो त्याच्यामध्ये तुम्ही बाद होणार आहे. तुम्हाला संधी त्याच वेळेस येऊ शकते. जर मुली मोठ्या प्रमाणात जर स्किल टेस्टला बाद झाल्या, मोठ्या प्रमाणात जर मुली स्किल टेस्टमध्ये बाद झाल्या तर तुम्हाला प्रॉपर त्या ठिकाणी काय होणार, ती संधी येऊ शकते. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळं ह्या कट ऑफ संदर्भात मी जास्त काही बोलत नाही. आज शेवटचं ग्राउंड झालं. मार्कांची यादी ज्यावेळेस येईल, मार्कांची प्रॉपर यादी आल्यानंतर मी मुंबईचा कट ऑफ तुम्हाला प्रॉपर कट ऑफ सांगेल. परत एकदा मी त्याच्या संदर्भात नवीन व्हिडिओ, प्रॉपर नवीन माहिती घेऊन येणारा व्हिडिओ मी तुम्हाला त्या संदर्भात देईलच. मात्र तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांना 47, 50 आणि 45 असे मार्क आहेत ह्या सर्व विद्यार्थ्यांनी ड्रायव्हिंग टेस्ट जी आहे तुमची, आलं लक्षामध्ये, ड्रायव्हिंग टेस्टची तयारी करा. आलं लक्षामध्ये, ज्या मुली 39, 41, 44 SC, ST, SEBC, EWS असेल तर 36 पासून पुढचे जे आहेत ते पण ड्रायव्हिंग टेस्टची काय करा, जोरदार तयारी सुरू करा. आलं लक्षामध्ये, कारण सगळ्यात जास्त पब्लिक नापास होणारे मुली असतील याच्यामध्ये नापास होतात. भरपूर विद्यार्थी ड्रायव्हिंग टेस्टला फेल होतात आणि प्रतीक्षा यादीत नाही काही झालं काम तरी चालेल, पण निदान आपापल्या कॅटेगरीतून प्रतीक्षा यादीमध्ये येण्याचा प्रयत्न करा. कारण का जर प्रतीक्षा यादीत तुमचं नाव आलं तर या ठिकाणी मुंबई चालकला जे मुलं बाहेर सिलेक्ट झाले, असे काही मुलं आहेत का जे बाहेर सिलेक्ट झालेत, बाहेरच्या जिल्ह्यांना जिल्हा पोलीसला काम झाले, त्यांचं SRPFला काम झाले आणि तेच विद्यार्थ्यांचे फॉर्म मुंबई चालकला सुद्धा ते फॉर्म आहेत, त्यातले बरेच विद्यार्थी ते मुंबई चालकला जाणार सुद्धा नाही. इव्हन पेपरला म्हणा, ग्राउंडला म्हणा, ह्या गोष्टींना ते जाणार सुद्धा ना, सॉरी ग्राउंड तर झालेले सर्वांना, ग्राउंड दिले सर्वांनी मोस्ट ऑफ, पेपरला तर काय होणार आहे, आता काही मुली मी पाहिल्यात अशा का ते मुंबई चालकच्या ग्राउंडला गेलेल्या नाही.
ज्या मुलींचं सिलेक्शन इतर जिल्ह्यांमध्ये झालं तर त्या मुली मुंबई चालकच्या ग्राउंडला गेलेल्या नाही. आलं लक्षामध्ये? ज्या मुलींनी ग्राउंड दिलेला आहे मात्र ग्राउंड प्रक्रिया पार पडेपर्यंत त्यांचं बाकीच्या जिल्ह्यांना सिलेक्शन झालेले आहे, त्यासुद्धा मुली मुंबई चालकच्या पेपरला शक्यतो जाणार नाही. आणि जरी गेल्या तरी लक्षात घ्या की तुम्हाला त्या ठिकाणी त्या स्पर्धक नाही. आलं लक्षामध्ये? दुसरी गोष्ट अजून एक म्हणजे त्याच्यामुळं ते विद्यार्थी घेताना थोडासा विचार करून विद्यार्थी संख्या जास्त घेतील म्हणून मेरिट खाली येईल. पण 40+ मार्क ज्या ज्या लोकांना आहेत त्या त्या लोकांनी ड्रायव्हिंग टेस्टची सिरीज, ड्रायव्हिंग टेस्टची स्किल टेस्टची तयारी जोरात करा. विशेषतः मुलं स्किल टेस्टला फेल होत नाहीत, मुली मोठ्या प्रमाणात स्किल टेस्टमध्ये घाबरतात, स्किल टेस्टला मुली मोठ्या प्रमाणात फेल होतात. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही स्किल टेस्टची तयारी जोरदार करा आणि जोरात स्किल टेस्टची तयारी करा. आलं लक्षामध्ये? आणि बाकीची जी काही अपडेट आहे ती मी देईलच तुम्हाला. तत्पूर्वी नवीन विद्यार्थी जे आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हॉट्सअप नंबर आहे, काय अडचणी असतील तर व्हॉट्सअप नंबरला मला SMS करा. ओनली व्हॉट्सअप SMS, call करू नका, व्हॉट्सअप SMS करा. नवीन विद्यार्थी जे आहेत त्यांनी चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्या. सर्वांचं मनापासून आभार. त्यानंतरच आपल्या यूट्यूब फॅमिलीचे जे 1 लाख सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत, सर्व विद्यार्थ्यांनी जो काही प्रतिसाद दिला, जे काही प्रेम दिलं, असंच कायम पुढे राहू द्या. असंच तुमच्यासाठी मी व्हिडिओज, माहिती, अपडेट वेळच्या वेळ देत जाईल. त्याबद्दल मी तुमचं मनापासून मी खूप खूप आभार मानतो, सर्वांचा धन्यवाद देतो सर्वांना. आणि लक्षात ठेवा, याबद्दल ज्यावेळेस तुमची ग्राउंडच्या मार्कांची लिस्ट पडन त्यावेळेस मी याच्याहीपेक्षा प्रॉपर आणि याच्याहीपेक्षा क्वालिटी आणि याच्याहीपेक्षा छान असा व्हिडिओ मी तुम्हाला देईल. आजचा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण का भरपूर मुलांच्या कमेंट्स आल्या होत्या, म्हणून तुम्हाला एक दिलासा दिलेला आहे मी का एवढे मार्क जर तुम्हाला असतील, तेवढे मार्क जर असतील तर तुम्ही स्किल टेस्टची तयारी करा. कारण का स्किलला एकाच 15 म्हणजे भरपूर असे ते 15,000च्या आसपास मुलं त्या ठिकाणी घेणं आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला आहेत. आणि लक्षात मात्र एकाच 10 मध्ये फायनलला कट ऑफ परत 2-3 मार्कांनी पुढे जाण्याची शक्यता आहे. मात्र वेटिंगला जरी पडले तरी चालन, त्याच्यामुळं कमी मार्क यांनी असं समजू नका की मी आता कमी मार्क आहे मला यावं मला त्यावं, असं काही समजू नका. प्रतीक्षा यादीत जरी पडले पहिल्या 10 मध्ये जरी तुम्ही प्रतीक्षा यादीत असेल तुमच्या कॅटेगरीतून 10, 5, 7, 8, 6, 4, 3 तरी तुम्हाला संधी त्या ठिकाणी येऊ शकते. त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, चांगल्या पद्धतीने लेखीची तयारी करा. उद्या परवा ठाण्याचा पेपर आहे, पुणे ग्रामीणची पण तारीख लवकरच, आज उद्या पुणे ग्रामीणची पण तारीख कट ऑफ लागल्यानंतर लगेच डिक्लेअर होईल. आणि राहिला प्रश्न मुंबईचा, तर मुंबईची तारीख ही सप्टेंबरमध्येच मुंबईचा पेपर होत असतो, आता तर ऑगस्टमध्ये पेपर शक्य नाही. आणि लक्षामध्ये मुंबईचे ग्राउंड पण सीपीचे पण ग्राउंड चालू आहेत, चालकचे ग्राउंड झाल्यानंतर आता आज संपलेले आहेत. Mark list, total mark list आल्यानंतर किती विद्यार्थ्यांनी पेपर दिला, किती विद्यार्थी प्रेझेंट होते, किती विद्यार्थ्यांना ॲव्हरेज मार्क काय आहे, त्याच्यानुसार फायनल कट ऑफ मी परत एकदा तुम्हाला घेऊन येईन. तोपर्यंत मी आता तुमच्याला जास्त काही वेळ घेत नाही, मी आता या ठिकाणी थांबतो. सर्वांना धन्यवाद देतो. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.
परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन आपण भेटूया. तोपर्यंत तुमचा मी निरोप घेतो. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती मी देणार तुम्हाला. EWS SEBC संदर्भातली पण माहिती असेल ती पण देतो. ओपन OBCची सांगितलेले, EWS SEBC मुलांचं आणि मुलींचं सांगितलेले, त्यानुसार तुम्ही तयारी करा, ज्या ज्या विद्यार्थ्यांना जेवढं मार्क आहे तेवढं. ओके, ठीक आहे, चालतंय. भेटूया परत आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.